रायगड जिल्ह्यातील मुंबई गोवा महामार्गाची गणेश उत्सवापूर्वी दुरुस्ती सुरू असून पनवेल पळस्पे येथून या कामाची सुरुवात झाली आहे. रस्त्याचे काम लवकरात लवकर पूर्ण करण्यासाठी आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर सुरू आहे. खड्डे भरण्यासाठी तीन प्रमुख तंत्रज्ञान वापरण्यात येत आहेत. M 60, RFC आणि लिओ पॉलिमर पद्धत, रॅपिडेक्स हार्डनर M 60 पद्धत आणि DLC पद्धत. या व्यतिरिक्त ब्रिक्स कास्ट M 60 पद्धतीचा वापर करून सिमेंटच्या प्लेट बसवून रस्त्याची दुरुस्ती केली जात आहे. या तंत्रज्ञानाच्या माध्यमातून मुंबई गोवा महामार्ग खड्डेमुक्त करण्याचा आणि उर्वरित काम लवकर पूर्ण करण्याचा आमचा प्रयत्न आहे. राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरण आणि सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांच्या समन्वयाने कामे नियोजनपूर्वक सुरू आहेत, असे मुख्यमंत्र्यांनी सांगितले. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सांगितले की गणेश उत्सवापूर्वी महामार्ग खड्डेमुक्त करण्याचा मानस आहे. जुने कंत्राटदार काम सोडून पळाले आहेत. त्यांच्यावर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करण्याचे निर्देश देखील रायगड पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांना दिले आहेत. गणेश उत्सवासाठी कोकणात जाणाऱ्या चाकरमान्यांना त्रास होऊ नये यासाठी सर्व प्रकारच्या उपाययोजना करण्यात येत आहेत.
आणि आपण ज्याच्यावर उभे आहे इकडे पण पॅनल आहे आणि हे पॅनल जर इथे आपल्या जागेवर बनवायला लागले असते तर 27 दिवसाचं याला क्युरिंग टाइम लागला असता आणि 27 दिवस काही हे ट्रॅफिक तर आपण थांबवू शकत नाही. म्हणून या ठिकाणी असे पॅनल बनवले प्रिकास्टचे आणि पॅनल बनवून इथं आपले जिथे असेंबल ठोकले हे सहा रस्ता डायरेक्ट, हे पण तेच आहे खाली, त्यामुळे याच्यावर गाडी आपण चालते. म्हणजे 27 दिवसाचं काम एका दिवसा आहे, 2 दिन में काम ये पूरा कंप्लीट होगा.
किशोर किरवे, Sudarshan Marathi, रायगड.